पण ह्या हयात दरवाजाचं जे बांधकाम आहे ते अजून चांगल्या अवस्थेत आहे. अ, मित्रांनो, हा आहे महादरवाजा. आता हा जो दिसतोय तो आहे मल्हारगड. आता आपल्याला तिथे जायचंय. मित्रांनो, maharashtra या राज्यामध्ये किल्ल्यांचा इतिहास हा अलौकिक आहे आणि maharashtraमध्ये अनेक असे ऐतिहासिक किल्ले आहेत आणि maharashtraतील pune जिल्ह्यामध्ये तर आपल्याला अनेक जुने किल्ले पाहायला मिळतात. असाच हा maharashtra राज्यातील शेवटचा बांधलेला killa म्हणून प्रसिद्ध असलेला मल्हारगड आज आपण बघणार आहोत. हा killa भुलेश्वर डोंगर रांगेवर वसलेला आहे आणि याच डोंगर रांगेवरती पुरंदर, सिंहगड आणि वज्रगड हे देखील किल्ले वसलेले आहेत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत सासवडमधल्या अगदी जवळ असलेल्या मल्हारगडाला भेट देण्यासाठी. आता हा गड पुण्यापासून साधारण फक्त पस्तीस किलोमीटरच्या अंतरावरती आहे. आता हा गड आम्हाला माहिती नव्हता एक्झॅक्टली कुठे, पण अगदी, अ, एक दीड तासामध्ये आपण ह्या गडापर्यंत पोहोचलो आहे. आता ह्या गडाला सोनेरी ह्या गावामुळं सोनेरी क-, गड पण म्हटलं जातं. सोनेरी गावाचा जो मुख्य रस्ता आहे, अ, आपल्या गडाचा जो मुख्य दरवाजापर्यंत जो जातो तो पलीकडच्या बाजूला आहे. तर आता आपण चोर दरवाजामधून जाऊन, अ, मुख्य दरवाजापर्यंत जाणार आहे. तर ह्या गडावरती आपल्याला, अ, खंडोबाचं मंदिर, नंतर शंकराचं मंदिर, दोन विहिरी आणि एक, अ, खलबतखाना तो आपल्याला बघायचा आहे. आता प्रत्येक ब्लॉगर्सनी हा, अ, fort कव्हर केलेला आहे त्यांच्या व्हिडिओमध्ये, पण आम्ही बघितलेला नव्हता, म्हणून आज खास बघण्यासाठी आलेलो आहोत. तर मी आणि आमचे दोन मित्र ह्या आपल्या भटकंतीमध्ये आपल्याबरोबर आहेत. तर आता आपण त्यांची ओळख करूया. प्रसाद सर, नेहमीप्रमाणे हा प्रसाद सरांचा मुलगा अथांग.
आता आपण बरोबर इथं गाडी लावण्यासाठी सोय आहे, हे तुम्ही बघू शकाल. तर मित्रांनो, तो जो आहे तो चेक नाका आहे, तिथं आपल्याला चाळीस रुपये भरलेले आहेत. प्रत्येक गाडीला ते चाळीस रुपये घेतात. आणि तो रस तिथून साधारण एक किलोमीटरचं अंतर तो दिसतो ना तो रस्ता, तो समोरून इथपर्यंत येतो आणि इथं गाडी लावायची सोय आहे. आणि अगदी समोरच killa आहे, म्हणजे साधारण एक पाच दहा मिनटामध्ये आपण किल्ल्याच्या वरती जाऊन पोहोचू. तर आता आपण आपल्या ट्रेकला सुरुवात करूया. आणि इथे जे आहे ते पूर्ण नकाशा दिलेला आहे आणि या गडावरची सगळी माहिती इथे लिहिलेली आहे. तर आता आपण आपल्या ट्रेकला सुरुवात करूया. मल्हारगड हा killa pune जिल्ह्यातील वेल्हे तालुक्यामध्ये येतो. बाजूला धरण्यासाठी रेलिंग पण केलेली आहे, म्हणजे अजून सोपं केलं आहे. अवघ्या दहा मिनिटाच्या अंतरावरती हा killa आहे. मल्हारगड हा killa सह्याद्रीच्या भुलेश्वर पर्वत रांगेवर बांधलेला आहे आणि हा या रांगेवर टेकडीच्या माथ्यावर त्रिकोणी आकाराच्या पठारावर बांधलेला आहे. या किल्ल्याचा मुख्य दरवाजा किंवा प्रवेश दरवाजा हा सोनोरी या गावाकडे आहे आणि या किल्ल्याची भिंत या खूप जाड आहेत आणि त्या भिंती दगडापासून बांधलेल्या आहेत. मित्रांनो, हे हा जो आहे हा चोर दरवाजा आहे. आता ह्या गडावर जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक सोनेरी गावापासून जो जातो तो मुख्य दरवाजापर्यंत आणि हा चोर दरवाजा. हा पहिला पूर्ण मातीने भरला होता, इथून जाण्यासाठी रस्ता बिलकुल नव्हता. नंतर काही शिवभक्तांनी इथलं सगळी माती वगैरे काढून हा रस्ता आता आपल्या सगळ्या भटकंती करणाऱ्या लोकांसाठी, जे इतिहासप्रेमी आहेत त्यांच्यासाठी हा रस्ता मोकळा केलेला आहे. तर आता आपण ह्याच्यातून जाऊया. थोडं वाकून जायला लागतंय. या किल्ल्याची बांधणी पेशव्यांचे सरदार श्री माधवराव कृष्णाजी पानसे आणि भीमराव यशवंतराव यांनी केली. पानसे हे पेशव्यांच्या तोफखान्याचे प्रमुख होते. आता इथे विहीर आहे, ते आता विहीर बघूया आपण. पूर्ण कोरडी आहे. या किल्ल्यावरती असंख्य जंग्या आहेत. आता ह्या जंग्या म्हणजे इथून शत्रूवरती हल्ला करण्यासाठी हे बनवलं जायचं. तो बुरुज तुम्ही बघू शकाल, हाही पडझड झाली पण चांगल्या अवस्थेत आहे.
किल्ल्याखालच्या सोनेरी गावामध्ये पानसे यांचा अतिशय सुंदर असा चिरेबंद वाडा आहे, तो तुम्ही नक्की पहा. मित्रांनो, हा आहे पहिला बुरुज. समोर जो दिसतोय ना तो बालेकिल्ला आहे. म्हणजे हा जो killa आहे हा त्रिकोणी आकारातला आहे आणि याचा जो बालेकिल्ला आहे ना तो चौकोनी. म्हणजे साधारण याचं क्षेत्रफळ आहे ते साडेचार पाच एकरामध्ये आहे. तर आता आपण हा बुरुज बघितला आहे, आता आपण बालेकिल्ल्यामध्ये जाणार आहोत. तिथं जे मंदिर आणि ती एक बारव आहे ती बघणार आहोत. तर चला मित्रांनो, मल्हारगड हा killa सगळ्यात तरुण killa म्हणून सुद्धा ओळखला जातो. म्हणजेच मल्हारगड हा killa maharashtra राज्यातील शेवटचा आणि मराठा साम्राज्याचा देखील शेवटचा killa आहे. मित्रांनो, तुम्ही ह्या बुरुजाची रचना बघा कशी केलेली आहे. म्हणजे वेगळाच दगड, म्हणजे बारीक मोठे सगळे दगड मिक्स करून लावलेले आहेत. आता बघा ना, हिची ह्याची पडझड झालेली आहे, सगळं हलतंय, हे कधी ढासळू शकेल. याच्याकडे लक्ष देण्याची अत्यंत गरज आहे. हा वरचा पण पडलेला आहे आणि छोटा बुरुज आहे हा. आजूबाजूच्या परदेशावरती किंवा गावावरती किंवा इथल्या वाटचालीवरती लक्ष ठेवण्यासाठी ह्या गडाची निर्मिती केली होती. तर इथून तुम्ही पाहू शकता आजूबाजूचा परिसर एकदम क्लिअर दिसतोय. मित्रांनो, गडाची जी तटबंदी आहे ती अजून भक्कम आहे. तुम्ही हे बघू शकता, अजून बांधकाम आहे तसंच आहे, पण काही ठिकाणी त्याची पडझड झालेली आहे. आणि विशेष म्हणजे काय, ह्या गडावरती आपल्याला सुंदर बारव पाहायला मिळले मिळालेली आहे. आता ही बघू शकता तुम्ही, खूप कवचित बारव आहेत, म्हणजे असल्या चांगल्या अवस्थेत, अगदी बांधकाम अगदी इंटॅक्ट आहे. आता आपण तिथून खाली जाऊन बघूया ती बारव कशी दिसते ती, आणि अतिशय सुंदर आहे. म्हणजे एक ती गोल विहीर आणि ही स्टेपवेल. आता हे बघूया. मित्रांनो, आपल्याला गडावरती पाण्याचं टाकं बघायला भेटतं, पण असं कवचितच आहे की पायरीची विहीर गडावरती आहे. आता ही एकदम आहे तसं बांधकाम आहे आणि अतिशय चांगल्या अवस्थेमध्ये ही विहीर आहे. म्हणजे ही खूप कवचित बघायला भेटते, नाहीतर साधारण आपल्या गडावरती न नैसर्गिकरित्या बनवलेलं पाण्याचं टाके असतं, त्याला आकार वगैरे एकदम व्यवस्थित नसतो. पण ही बघा तुम्ही, अगदी व्यवस्थित अशी विहीर आहे. पण आता पाणी पिण्यासारखं नाही आहे, शेवाळ जमा झालेलं आहे. पण त्या काळामधलं जे पाण्याची त्या काळामध्ये जे पाण्याचं जे स्रोत होता तो मुख्य ही आणि ते विहीर असावं. त्यामुळं ह्या गडासाठी म्हणजे साडेचार पाच एकरामध्ये जे काही इथे लोक राहत होते त्यांच्यासाठी पाणी सफिशियंट होतं.
मित्रांनो, आता इथूनच रस्ता आहे आपल्याला मंदिराकडे जायला. आता आपण पहिले मंदिर बघूया आणि मुख्य दरवाजा तो महत्त्वाचा आहे आणि तो खलबतखाना हे आपल्याला बघायचं आहे. तर चला निघूया आता. आहात. तर मित्रांनो, हे जे तुम्ही बघत आहात हे राजवाड्याचे अवशेष आहेत. आता ह्या राजवाड्याच्या पलीकडे किंवा हा जो वाडा आहे त्या वाड्याच्या पलीकडे आपल्याला ते दोन सुंदर मंदिर बघायचे आहेत. तर आता आपण ते बघूया. आता बऱ्याच वेळानंतर आपल्याला ही वीट पाहायला मिळाली. तर नॉर्मली ही दगडच आपण बघतोय, पण ही वीट आता आपण पहिल्यांदा पाहिली इकडे या गडावरती. तुम्ही बघू शकता अख्खी पडझड झालेली आहे, पण अजून खालचा जो भाग आहे अजून चांगल्या अवस्थेत आहे. अरे खूप चांगल्या अवस्थेत आहे मंदिर यार, अतिशय चांगल्या अवस्थेत मंदिर आहे. ही दीपज्योत त्या काळातली, ती पण अजून चांगली आहे. आता आपण खंडोबाचं दर्शन घेऊया. मित्रांनो, या किल्ल्यावरती आपल्याला चोर दरवाजा, विहिरी, पायऱ्यांची विहीर, खंडोबा मंदिर, महादेवाचं मंदिर, राजवाड्याचे अवशेष, मुख्य दरवाजा आणि खलबतखाना अशा बऱ्याच वास्तू आपल्याला या गडावरती पाहायला मिळतात. मित्रांनो, आता खंडोबा देवाचं दर्शन झालंय आणि बरोबर त्याच्या बाजूलाच महादेवाचं मंदिर आहे. हे पण अजून चांगल्या अवस्थेत आहे. आता आपण मंदिराचं दर्शन घेऊया महादेवाच्या. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात आद्य क्रांतिकारक किंवा सशस्त्र क्रांतीचे जनक मानले जाणारे वासुदेव बळवंत फडके आणि उमाजी नाईक यांनी आपल्या सहकाऱ्यांसह या गडाचा आश्रय घेतला होता. महादेवाच्या मंदिराच्या समोरच आपल्याला एक चौथरा दिसतो. कदाचित हे नंदीची जागा असावी. आणि आज आपल्याला मंदिर खुल्लं भेटलेलं आहे. आता आपण महादेवाचं दर्शन घेऊया. हर हर
महादेव.
छत्रपती shivaji maharaj की
जय.
हा महादरवाजा आपल्याला दिसतोय. अशोक वर उभा आहे. आता आपण या महादरवाजातून आत जाऊया आणि रादर बाहेर जाऊया आणि मग समोरचा परिसर जरा आपण पाहूया. हा भक्कम दरवाजा आहे अजूनही, याची बांधणी एकदम भक्कम आहे आणि हा सगळा आपल्याला इथून परिसर दिसतोय.
सोनेरी गावामधून जो मेन रस्ता जो येतो, म्हणजे जो मुख्य दरवाजा आहे, तो दरवाजा ह्या साईडला आहे. चला आता आपण त्या दरवाजाकडे जाऊया. आता ह्या गडावरती ज्या दोन विहिरी आहेत त्या आता आपण बघणार आहोत. त्यातली एक विहीर आणि एक पायरी विहीर बघितली, आता आपण दुसरी विहीर बघतोय. म्हणजे टोटल दोन विहिरी आहेत गोल आकारच्या आणि एक पायरी विहीर आहे. आता पाणी आहे का रे?
हो आहे ना, तळाला आहे पण आहे.
अरे ही खोल आहे, म्हणजे पाण्याचा स्रोत खूप जास्त आहे इथे, है ना?
पुण्याहून सासवडला जाताना लागणाऱ्या दिवे घाटावर लक्ष ठेवण्यासाठी मल्हारगडाची निर्मिती केली गेली. या किल्ल्याची निर्मिती इसवी सन सतराशे सत्तावन्न ते इसवी सन सतराशे साठ या काळातली आहे. मराठेशाहीतील हा शेवटचा killa. त्यानंतर maharashtraत किल्ले बांधले गेले नाहीत. किल्ल्यास दुहेरी तट असून प्रत्येक तटास हत्ती जातील असे दरवाजे आहेत. हा killa पुण्यापासून अगदी जवळ आहे. हा killa साधारण त्रिकोणी आकाराचा असून आतील बालेकिल्ल्याला चौकोनी आकाराची दुहेरी तट आहे. मल्हारगड आकाराने लहान आहे. याची उंची समुद्र सपाटीपासून तीन हजार एकशे सहासष्ट फूट इतकी उंच आहे.
मित्रांनो, नव्याने बांधण्यात आलेला दरवाजा हा आहे आणि ह्या हा दरवाजाचं जे बांधकाम आहे ते अजून चांगल्या अवस्थेत आहे, म्हणजे कुठलीही पडझड झालेली नाही आहे. आता ह्या दरवाजाची खासियत तुम्हाला मी आतमध्ये गेल्यावर सांगतो.
या किल्ल्याला एक प्रवेश दरवाजा आहे, ज्याला महादरवाजा म्हणून ओळखले जाते. हा दरवाजा सध्या सुस्थितीमध्ये आहे. हा दरवाजा सोनेरी या गावाकडे आहे आणि या गावामधून आपण किल्ले चढून किल्ल्यामध्ये प्रवेश करू शकतो. तसेच या किल्ल्याची तटबंदी, बालेकिल्ल्याची तटबंदी, बालेकिल्ला आणि टेहळणी बुरुज याही सुस्थितीमध्ये आहे.
हा आहे दिंडी दरवाजा. या देवड्या आहेत सैनिकांसाठी बसण्याची जागा. अजून हे बांधकाम चांगल्या अवस्थेत आहे. मित्रांनो, marathi चित्रपट त्याच्यामधलं जे युगत मांडली जे गाणं आहे ते ह्याच जागी शूट झालेले आहे, ह्या जागी आणि ह्या जागी.
बघा बघा बघा, राजांनी आता शिवरायांनी महाराजांनी.
बुरुज अजूनही भक्कम अवस्थेत.
मित्रांनो, आता इथं यायचं कसं? पुण्यापासून सासवडला जाताना आपल्याला जो दिवे ghat लागतो, या दिवे घाटापासून किल्ल्याचे अंतर अवघे आठ किलोमीटर इतके आहे. मल्हारगड किल्ल्याकडे एक किलोमीटर नंतर डावीकडे वळण घेतल्यानंतर आपल्याला रस्ता डायरेक्ट किल्ल्यावर घेऊन जातो. या रस्त्यावरून जात असताना आपल्याला अनेक सुंदर नजारे पाहायला मिळतात.
हे जे आपण पाहतोय महाराजांचं म्युरल, हे बनवून खास कोणीतरी इथं ते प्रस्थापित केलेलं आहे. सुंदर असा महाराजांचा प्रोफाईल फोटो आपल्याला इथं दिसतो आणि महाराजांची अशी तीक्ष्ण नजर तुम्ही पाहू शकता. त्यांचं धारदार नाक, दाढी, मिशी, मोत्याची माळ आणि फार सुंदर हे म्युरल इथं आहे आणि ते पाहण्यासारखं असं ते आहे.
ही या गडावरची चौथी विहीर.
मित्रांनो, आता हे मंदिर ह्या साईडला दिसतंय आणि छत्रपती shivaji महाराजांची जी मूर्ती आहे ती तिथं आहे आणि त्याच्याच बाजूला इथे एक विहीर आहे. आता इथं जर गडाव कोण नसेल तर आपल्याला तो खलबतखाना किंवा तो जो सिक्रेट चेंबर भेटणं खूप अवघड आहे. तर बरोबर ह्या विहिरीच्या ह्या बाजूला एक राजवाड्याचे किंवा वाड्याचे अवशेष आहेत, तर तिथून आतमध्ये तो सिक्रेट चेंबर आहे. तो फायनली आता आम्हाला भेटलेला आहे. आता ह्या गडावरची शेवटची वास्तू आहे ती आपल्याला बघायची. तर आता आपण सिक्रेट चेंबर किंवा खलबतखाना हा आता आपण बघणार आहोत. तिथं तो खलबतखाना आहे. आता आपण बघूया. वाड्याचे अवशेष अजून चांगल्या अवस्थेत आहेत, पडझड झाली पण खालचं जे फाउंडेशन आहे ते चांगलं आहे. आणि बरोबर इथे आहे ते सिक्रेट चेंबर. हे जेव्हा इथे साफसफाई करत होते तेव्हा हा चेंबर सापडला. आता आतमध्ये जाऊन बघू हा कितपत लांब आहे तो. आता सर पुढे जातील.
दगडावर पाय ठेवा,
अरे जबरदस्त आहे सर.
इथून घे.
हा एक मिनिट. पावसाळ्यामध्ये जे चिखल असेल म्हणून दगडावरनं पाय ठेवून आपल्याला पुढे जायचं आहे. आता इथे एंड आहे. आता आपण मगाशी जे बघितलं की आपल्याला विटा तिथेच बांधकामात दिसल्या, तसेच विटा इथं आहेत.
चपट्या आहेत सगळ्या
सगळ्या चपट्या विटा आहेत आणि चुन्याचं बांधकाम, चुना आणि माती दिसते.
आणि अजूनही मजबूत भक्कम येते.
इथे ओलं आहे,
हा इथं ओलसर आली आहे. अतिशय सुंदर अजून आहे आणि भक्कम आहे एकदम. इथं बहुतेक दरवाजा असावा.
पाणी येतं आतमध्ये.
एक जागा आहे दरवाजासाठी.
हां, दरवाजासाठी जागा आहे. मित्रांनो, ही वास्तू मातीमध्ये गाडली होती, पण जेव्हा इथे उत्खनन चालू होतं, साफसफाई चालू होती, त्यावेळेला ही जागा नव्याने सापडली. म्हणजे आपण बघू शकतो की प्रत्येक गडावरती अशी एक वास्तू असतीच खलबतखाना म्हणून, की तिथं काही गुपित गोष्टी करायला लागतात. त्यामुळे अशा प्रकारचे चेंबर किंवा काही खजिने ठेवण्यासाठी अशा प्रकारच्या खोल्या बांधल्या जात होत्या त्या काळामध्ये.
हे असं धर.
मित्रांनो, ही जी जागा दिसते ना आपल्याला, ही दिवे लावण्यासाठी, म्हणजे ह्या चेंबरमध्ये किंवा ह्या खोलीमध्ये पुरेसा प्रकाश येण्यासाठी अशा जागा केल्या जायच्या त्या काळामध्ये. तर आता आपण बाहेर निघूया. सर्वात महत्त्वाची वास्तू आता आपण या गडाची बघितलेली आहे. पावसाळ्यामध्ये इथं खूप पाणी असेल, त्यामुळे इथे दगडं वगैरे ठेवलेली आहेत. तर आता चिखल झालेला आहे, त्यामुळे आपण जरा सावकाश जाऊया.
तर मित्रांनो, आता आपलं ह्या गडावरचं सगळ्या वास्तू बघून झालेल्या आहेत. सर्वात महत्त्वाची वास्तू म्हणजे सिक्रेट चेंबर. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आता आपण इथं समाप्त करत आहोत. जर आपला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि बाजूला जी बेल आयकन आहे तिला प्रेस करायची विसरू नका, म्हणजे आपल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिलं तुम्हाला मिळेल. तर आता आपण इथेच थांबू, पुन्हा भेटूया अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.